राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय नेते तथा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त राज्यभरात जनविश्वास सप्ताह आयोजित करण्यात आला असून त्यानिमित्त आंबेगाव तालुक्यात विविध सामाजिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. आंबेगाव तालुक्यात दिनांक बावीस जुलै दोन हजार पंचवीस ते तीस जुलै दोन हजार पंचवीस हा जनविश्वास सप्ताह साजरा होणार असून आज दिनांक चोवीस जुलै रोजी माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील व विद विविध मान्यवरांच्या हस्ते लांडेवाडी तालुका आंबेगाव येथे वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी न्यू इंग्लिश स्कूल लांडेवाडी, श्री भैरवनाथ विद्यालय येथील विद्यार्थ्यांनी वृक्षारोपण केले. यावेळी विष्णुकाका हिंगे पाटील, सागर काजळे, सुनील बानखिले, निलेश स्वामी थोरात, रवींद्र करंजखेले यांसह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी शालेय विद्यार्थ्यांना वृक्षारोपण केलेल्या झाडांची काळजी घ्या, त्यांना दररोज पाणी द्या, ही झाडे जगवण्याची जबाबदारी आपली आहे असे सांगितले.
रक्षण करा. झाड झाड म्हणजे माणसाचे जीवन. माणसाला ऑक्सिजन देतं. जगण्यासाठी माणसाला ऑक्सिजन जास्त महत्त्वाचा असतो, त्यामुळं झाडे लावणे खूप गरजेचे आहे. आता पाहिलं तर शहरांमध्ये झाडांची संख्या कमी झाली आणि त्याच्या जागी सिमेंटचे पोल उभे राहिले सिमेंटचे पोल उभे राहिले, बिल्डिंगी उभ्या राहिल्या, त्यामुळे झाडे कमी झाली. आणि शेतकरी सगळ्यात महत्त्वाचा शेतकरी शेतकरी झाडे लावतो, झाडे जगवतो, पण आतासुद्धा त्याला म्हणजे जास्त हे नाही आहे. त्यामुळं झाडे लावा. झाडांमुळे जी झीज होते म्हणजे मातीची, तर ती थांबते. त्यामुळं झाडे ही खूप महत्त्वाची आहेत.
राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आणि वित्त आणि नियोजन मंत्री सन्माननीय अजितदादा पवार यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपल्या तालुक्याचे नामदार दिलीपराव वळसे पाटील आणि आम्ही सर्वांनी मिळून जनसंवाद हा सप्ताह वाढदिवसापासून एक आठ दिवस नऊ दिवस कंटिन्यू ठेवायचं ठरलेलं आहे. त्यामुळं विविध कार्यक्रम उपक्रम करतो आहे. त्यामध्ये महिलांच्या दृष्टीनं काही व्याख्यानं आहेत, युवकांना मार्गदर्शन करणारी व्याख्यानं आहेत, वृक्ष लागवड इत्यादी, रक्तदान शिबिर, हे शासन आपल्या दारी असे कार्यक्रम करून हा वाढदिवसाचा सप्ताह आम्ही संपन्न करतो आहे. त्याचाच एक भाग म्हणून लांडेवाडी इथे ह्या ठिकाणी आमच्या क्रिकेट मैदानाच्या बाजूला फॉरेस्टच्या जागेमध्ये सन्माननीय आर एफ ओ विकास भोसले आणि त्यांच्या सगळ्या टीमनं आम्ही आणि श आपल्या भैरवनाथ शिक्षण मंडळाच्या सर्व शाळांनी एकत्रितपणे हा कार्य उपक्रम राबवण्याचं ठरवलं आहे. जाताना येताना रस्त्यावर नजीकच्या काळामध्ये ही झाडं मोठी होतील आणि एक चांगल्या प्रकारे जाणारे एक लोकांना कुठंतरी आनंद वाटावा झाडं पाहून, सावली पाहून, अशा प्रकारचा आमचा प्रयत्न राहील. वृक्ष लागवड करणं किती महत्त्वाचं याचं महत्त्व विकासजी भोसले यांनी आमच्या विद्यार्थ्यांना आणि सर्व कार्यकर्त्यांना दिलेलं आहे. मी स्वतः माझ्या सगळ्या विद्यार्थ्यांना एक आव्हान केलं आहे की प्रत्येक विद्यार्थ्यांना आपल्या घराजवळ किंवा गावामध्ये स्वतःचं स्वतः झाड लावावं आणि त्याचं संगोपन करावं झाडाचं, अशा प्रकारची आव्हान केलेलं आहे. माझ्या या सगळ्या शिक्षण संकुलामध्ये जवळजवळ तीन विद्या तीन हजार विद्यार्थी आहेत. मी त्यांना सगळ्यांना सांगितलं आहे की मी अचानक कुठल्याही विद्यार्थ्यांच्या घरी येऊन झाड लागलं की नाही याचं बघणार आहे आणि ज्यांनी चांगल्या पद्धतीने संगोपन केलं, झाडं वाढवली, अशा विद्यार्थ्यांना आमच्या वतीनं वळसे पाटील आणि आम्ही दोघांच्या वतीनं चांगला मोठा सन्मान देणार आहे, बक्षीस देणार आहे, असं या ठिकाणी आम्ही ठरलेलं आहे. आणि सगळ्या विद्यार्थ्यांनी ते आव्हान स्वीकारून आपापल्या घरी झाडं लावणं अशा प्रकारचा उपक्रम घेणार आहे.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.